नमस्कार. तमाम भुसावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की उद्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे भुसावळला येत आहेत. पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नागरिकांची त्या ठिकाणी मीटिंग ठेवण्यात आली आहे. त्या अगोदर चार वाजून पंधरा मिनिटांनी भुसावळच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि साडेचार वाजेला साहेबांची त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची चर्चा व सभा त्या ठिकाणी संतोषी माता हॉल या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने, दुपारची वेळ जरी असली तरी बंदिस्त हॉलमध्ये असल्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. विषय मैं कल आदरणीय जयंतराव पाटील आने के बाद उनको पूछने वाला हूँ.
भाऊ, उद्या आदरणीय शरद पवार साहेब येत आहे. भुसावळसाठी काही विशेष मागणी आपण करणार आहे?
भुसावळसाठी विशेष मागणी म्हणजे सर्वात मोठी माझी महत्त्वाची मागणी राहील की भुसावळला जिल्ह्याचं स्थान मिळवून द्यावं, जिल्हा करावं, ही मागणी सर्वात मोठी महत्त्वाची माझी पहिली राहील.
एकनाथ खडसे यांनी जरी म्हटलं आहे की मी राजीनामा दिला आहे, तरी सध्या ते भाजपाच्या कुठल्याच कार्यक्रमात दिसत नाही, का वाटतं आपल्याला?
कारण भाजपा त्यांना प्रवेश देत नाही आहे आणि भाजपने त्यांना फक्त कान्याकोपऱ्यात फिरायचं सांगितलं आहे, ते बी चुपचाप चुपचाप फिरायचं सांगितलं आहे, व्यासपीठावर दिसायचं नाही अशी वॉर्निंग दिली गेली असं मला वाटतं.
वंचित बहुजन आघाडीचा ह्या मतावर काही परिणाम होईल असं वाटतं का भाऊ आपल्याला?
वंचित बहुजन आघाडी असो का इतर जे काही असतील यांचा काही परिणाम या याच्यावर होईल असं मला वाटत नाही.